तर आता पावसावरून राजकारण सुरू झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत कधी मिळेल माहीत नाही, पण भाजप आणि राष्ट्रवादीचे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. बीडमध्ये गोपीनाथ मुंडे आणि सुरेश धस हे दोघेही निवडणुकीच्या रिंगणातले उमेदवार आहेत एकमेकांसमोरचे. काय म्हणतायत बघा.
राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याला आणि सरकारला निदान माणुसकी तरी असावी की बीड जिल्ह्यावर एवढं संकट कोसळलं असताना मी घरात लपून बसलो म्हणतो म्हणतात, ह्याच्यावर योग्य वेळी जनता मी त्याचं उत्तर देईल. आज नैसर्गिक आपत्तीत लोक असताना मला त्याच्यावर राजकारण करायचं नाही, त्याच्यावर राजकीय बोलायचं नाही. माझं म्हणणं आहे, खरंच काही माणुसकी असली तर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमच्या जिल्ह्याची भेट देऊन परिस्थिती बघावी. खरंच मुंडे लपला होता का काय केलंय, असा भित्रा माणूस नाही मी. लपून बसलोय म्हणत असतील तर मला त्यांची दया येते, कीव येते.
आमच्या खासदार साहेबांना काय वाटेल आणि काय नाही त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. उत्तराखंडची घटना आणि ही गारपीट हे दोन्ही एकत्र कसं जोडताय तुम्ही? ती घटना कुठं होती, ही घटना. आणि ते जे म्हणतात ते त्या दिवशी आले, ते चार वाजेच्या नंतर आले. आमचे सकाळीच धनंजय मुंडे जे तिथले आमदार आहेत ते सकाळी आठ वाजल्यापासून फिरत होते. एका कुठेतरी गेले, लगे फोटो काढला, लगेच बातम्या दिल्या. एक दिवस नाही आलं की उत्तराखंडला सवड आहे, इकडं सवड नाही. आणि तुम्ही मागं दुष्काळ पडला त्यावेळेस आता पालकमंत्र्यांनी सांगितलं ते किती जागरूक होते. ही आत्ताची भेट ही जी आहे ही लोकांच्या प्रेमापोटी भेट नाहीये, लोकसभेपोटी आलेले आहेत लवकर.
आपण बघितलं राजकारण सुरू झालेलं आहे, मात्र जनता पूर्णपणे या गारपिटीमध्ये होरपळून निघतेय याचा विचार मात्र कुठल्याही राजकारण्यांना फारसा गंभीर्याने पडलेला दिसत नाही. विदर्भातील देखील परिस्थिती काही वेगळी नाहीये. आज बुलढाणा, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि प्रचंड मोठ्या आकाराच्या गाराही पडलेल्या आहेत. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. या तीनही जिल्ह्यात गहू, हरभरा, ज्वारी, कांदा आणि फळबागा यांचं मोठं नुकसान झालंय. वाशिम.